नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आलो आहे सांगलीचा सुप्रसिद्ध अशा भडंगची रेसिपी घेऊन, तेही संपूर्ण मोजमापासह. तर चला बघूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आज एक पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो खास तुमच्यासाठी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सांगलीचा स्पेशल चमचमीत असा भडंग. तर भडंग सांगलीमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर आपण काय करणार आहे, तो सांगलीचा टेस्टचा सेम टू सेम चवीचा त्याच टेक्स्चरचा आपण यांना भडंग बनवणार आहे. तर भडंगसाठी लागणारे साहित्य बघून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, हे चिरमुरे घेतलेत आपण अर्धा किलो. हे खास भडंगसाठी बनवलेले असतात. ह्याच मुरमुऱ्यांना कोल्हापुरी मुरमुरे म्हणतात. हे मुरमुरे ना नॉर्मल मुरमुऱ्यांपेक्षा ना साईजला थोडेसे वेगळे असतात, पाहू शकता तुम्ही. ह्याची ना लांबी थोडी आकुड असते आणि जाडीला आहे ना थोडं बाकीच्या चिरमुऱ्यांपेक्षा जाड असतं आणि चवीला पण थोडा वेगळा असतो. तर हा चिरमुरा आहे ना भडंगसाठी स्पेशल वापरला जातो. तर आपण हा अर्धा किलो घेतलेला आहे. तर अर्धा किलो चिरमुऱ्यांसाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. तर मित्रांनो आता काय करूया, आपल्याला भडंगसाठी लागणार आहे ना इतर साहित्य पण बघून घेऊ. आता आपण मुरमुरे बघून झालेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे 150 ग्राम शेंगदाणे आहेत. त्याचबरोबर आपण आहे ना हे डाळ म्हणतात, ही भाजलेली डाळ असते हरभऱ्याची, ही पण 150 ग्रॅम आहे. त्याचबरोबर ना वाटी भरून आपण आहे ना लसूण घेतलेला आहे, हा आपण ठेचून घेतलेला आहे मित्रांनो. तर लसूण आहे ना खूप चांगला लागतो आपल्या भडंगमध्ये. त्याचबरोबर ना वाटी भरून आपण आहे ना कढीपत्ता घेतलेला आहे फ्रेश असा. त्याचबरोबर आपण आहे तिखटासाठी आपण लाल तिखट घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आपली भडंगची रंगत चांगली यावी यासाठी आपण काय केलेलं आहे, ही बेडगी मिरची घेतलेली आहे 4 चमचे. त्याचबरोबर ना आमसूल पावडर घेतलेली आहे, थोडं खट्टा मिठा लागावं या हिशोबाने आपण आमसूल पावडर घेतलेली आहे. हळद घेतलेली आहे मित्रांनो अर्धा चमचा. त्याचबरोबर आहे ना मित्रांनो आपण हे ना हे धना पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर आहे ना मोहरी आपण आहे ना 20 ग्रॅम घेतलेली आहे. 5 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण आहे ना जिरं पावडर पण घेतलेली आहे. आणि थोडीशी गोडसर टेक्स्चर यावं यासाठी आपण पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर आहे मित्रांनो हा शेवटचा आयटम आहे. आपल्याला ना अर्धा किलो मुरमुऱ्यांसाठी ना आपण 100 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. तर वजनी प्रमाण आहे ना आपण करता करता पण तुम्हाला पुन्हा एकदा सांगणार आहे. तर काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आमची व्हिडिओ आवडले तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आहे ना लिंबू पिळायचे शेवटी सगळ्यात, तर खूप चांगलं खट्टा मिठ्ठा असं तिखटसर आपले ना भडंग लागते. तर अशा प्रकारचं भडंग आता कसा बनवतो आपण बघून घेऊ. तर मित्रांनो आता काय करूया, आपण भडंगसाठी ना फोडणी तयार करायला चालू करूया. तर मित्रांनो आता आपण 100 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. हे सगळं प्रमाण ना अर्धा किलो भडंग म्हणजे अर्धा किलो चिरमुऱ्यांसाठी असणार आहे. तर आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम होस तर आपण 2 मिनिटं थांबूया. तर मित्रांनो पाहू शकता आपलं तेल आता छान तापलेलं आहे. तर आपले 150 ग्रॅम शेंगदाणे आहेत, आपण हे ना थोडे भाजून घेऊ आपण तेलामध्ये.
तर मित्रांनो, आपले शेंगदाणे ना आपल्याला आहे ना ह्याचा कलर आहे ना जास्त डार्क होतो तळायचं नाही. साधारण आपले ना ह्याला चटकाय लागले ना आपले शेंगदाणे त्या स्टेजपर्यंतच भाजायचं आहे. तर जास्त भाजले तर करपू शकतात आणि टेस्ट खराब होऊ शकते. तर आपण हे कलर बदलस तर थांबूया. मित्रांनो, आपले ना शेंगदाणे ना चटकाय लागलेले आहेत. चटका लागले म्हणजे त्याचे सालपट निघून आवर निघून ना त्याला चीर पडायला लागलेले बघा, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण या स्टेजला आहे ना शेंगदाणे काढून घ्यायचे. पाहू शकतो मित्रांनो, आपले आता शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. तर आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पुढच्या फोडणीची तयारी करूया. तर मित्रांनो, आपले शेंगदाणे काढून झाल्यानंतर ना आपलं तेल तापलेल्या स्थितीमध्येच आहे. तर आपण काय करायचं आहे, 20 ग्रॅम आहे ना मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच आपण जिरं टाकून घ्यायचे. जिरं 1 चमचा आहे. हे जिरं मोहरी छान तडतडली की लगेच वाटी भरून आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आपला कढीपत्ता छान तडतडू द्यायचा आहे मित्रांनो. आपला कढीपत्ता चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भडंगला खूप छान चव येते. मित्रांनो, आपला कढीपत्ता ना साधारण 30 ते 40 सेकंद चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. तर काय होईल, त्याचे सगळे फ्लेवर आपल्या तेलामध्ये उतरतील आणि आपला ना भडंग एकदम चवीला छान लागेल. तर आपला कढीपत्ता आता छान भाजलेला आहे. तर आता काय करायचं मित्रांनो, आपण आहे ना एक वाटी भरून लसूण टाकायचा आहे. हा लसूण आपण आहे ना ठेचून घेतलेला आहे, ह्याची पेस्ट वगैरे केलेली नाहीये. तर आपण लसूण टाकून घेऊ. लसणाचा पूर्ण कच्चेपणा जाऊन चांगल्या पद्धतीने भाजला पाहिजे तेलामध्ये. तर आपला कढीपत्ता आणि लसूण दोन्हीची टेस्ट आपल्या तेलामध्ये उतरली पाहिजे मित्रांनो. तर साधारण 2 ते 3 मिनिटं आपण आहे ना कमी गॅसवर भाजून घ्यायचंय. मित्रांनो, आपला लसूण भाजत आहे ना तोपर्यंत काय करायचंय मित्रांनो, तर आपण हे डाळवे आहेत, हे डाळवे आपण आहे ना 150 ग्रॅम घेतलेले आहेत, हे पण आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तर मित्रांनो, आपले लसूण आणि डाळवे आहेत ना चांगले लाल होस्तोवर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. काळे नाही झाले पाहिजेत, लाल होस्तोवरच. काळे पडले तर ते करपू शकतात. तर लाल होस्तोवर आपण भाजून घ्यायचं. तर पाहू शकतो मित्रांनो, आपला लसूण जसा असा भाजतोय ना तर चांगला सुगंध दरवळत आहे. मित्रांनो, आपले लसूण आणि डाळवे ना चांगले लाल सर भाजून झालेले आहेत. तर या स्टेजला काय करायचंय, गॅस कमी करायचा आहे अथवा काय करायचंय बंद केला तरी चालेल. आता आपल्याला सगळे पावडर मसाले टाकायचे. तर आता काय करूया आपण गॅसचा फ्लेम कमी करून घेऊ. तर मित्रांनो, आता आपण गॅसचा फ्लेम कमी केलेला आहे. तर अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण 1 चमचा ना धने पावडर घेतलेली ते पण टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा ना जिरा पावडर घेतलेली आहे ते पण टाकून घेऊ. आणि आपली ना खट्टा मिठ्ठा लागावा याच्या पण आहे ना आमचूर पावडर घेतलेली आहे, हे 1.5 चमचे आपण टाकून घेऊ.
त्याचबरोबर आपण आहे ना सगळे एकदा मिक्स करून घेऊ तेलामध्ये. त्यानंतर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, 1.5 चमचा आपण आहे ना तिखटासाठी आहे ना हे लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट आहे, कलरसाठी नाहीये. तर आपण आहे ना कलरसाठी वेगळी बेडगी मिरची टाकणार आहे. तर ही 1.5 चमचा आहे ना तिखट आहे अर्धा किलो मुरमुऱ्याच्या हिशोबाने. त्याचबरोबर आपले ना मुरमुऱ्यांना चांगला कलर येण्यासाठी आपण 4 चमचे बेडगी मिरची पावडर आपण टाकून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं आपण आहे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. पाहू शकतो मित्रांनो किती छान रंग आलेला आहे आणि सुवासही खूप छान दरवळलेला आहे. आपले सगळे मसाले छान फ्राय झालेले आहेत. तर मगाशी आपण तळलेले शेंगदाणे आहे ना आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा या मसाल्यामध्ये आपण ते परतून घेऊ, म्हणजे सगळे मसाले आपल्या शेंगदाण्याला चिकटून छान चव येईल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. थोडंसं हलकंसं जास्त मीठ टाकलं ना तर भडंग खूप छान लागतं मित्रांनो. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो काय करायचंय, आपलं जरा खट्टा मिठा लागण्याच्या हिशोबाने आपण आहे ना एक लिंबू चिरून घेतलेले आपण 2 फोडी आपण पिळून घेऊ. मित्रांनो लिंबाचा रस पिळल्यानंतर आपण हे सगळं आहे ना मसाला एकदम छान परतून घेऊया. तर आपण आता गॅस बंद केलेला आहे. आणि काय करायचं मित्रांनो, बरेचदा काय होतं आपले मित्रांना माहित नसतं की पिठी साखर या स्टेजला टाकायची नाही. या स्टेजला टाकल्यानंतर काय होतं, हे जर विरघळून जाते आणि आपल्याला छान चव येत नाही. तर आपण जेव्हा आपला हे सगळे मसाले आहे ना आपण चिवड्यामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे आपल्या मुरमुऱ्यामध्ये मिक्स करणार आहे, तेव्हा सगळ्या शेवटी टाकून घ्यायचे. तर अतिशय छान चव येते मित्रांनो. तर आता आपण हा सगळा मसाला मुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर मित्रांनो गरम गरम स्थितीमध्येच काय करायचंय, आपले सगळे मसाल्याचं जे मिश्रण आहे आपण बनवलेलं ते मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचंय. तर मित्रांनो आता हे सगळे मिश्रण आहे ना आपल्या मसाल्याचं आपण मुरमुऱ्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. तर सगळा मसाला ना आपण चिरमुऱ्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचा आहे. जसं जसं तुम्ही मिक्स करणार ना त्याला कलर यायला चालू होईल मित्रांनो. मित्रांनो थंड झाले ना आपले मसाले तर हाताने मिक्स करायला चालू करायचंय. जसं जसं तुम्ही मिक्स करत जाल ना तसं तसं आपल्या मुरमुऱ्यांना कलर येतो आणि आपला भडंग दिसायला खूप छान दिसतो. तर आता ह्या स्टेजला काय करायचं मित्रांनो, आपण आहे ना 2 चमचे पिठी साखर टाकून घ्यायचे. तर पिठी साखर टाकल्यानंतर ना थोडंसं आंबट गोड तिखट असं चव येते. तर आपण आहे ना पिठी साखर पण चांगली मिक्स करून घेऊ. मित्रांनो पाहू शकता आपल्या भडंगला किती छान कलर आलेला आहे. मित्रांनो आर्टिफिशियल कलर टाकायची अजिबात काही गरज नाहीये, छान कलर आलेला आहे आपल्या बेडगी मिरचीमुळेच. तर मित्रांनो अशा प्रकारचे ना रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना भडंगचे, तर आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकतो मित्रांनो आपले मसाले ना सगळ्या चिरमुऱ्याला एकसारखे चिटकलेले आहेत, छान टेक्स्चर आलेलं आहे आणि सुगंधही खूप चांगला येत आहे. तर आता काय करूया मित्रांनो, हे थोडं थंड झाल्यानंतर काय करायचं आपण टेस्ट घेऊया. तर हे शेंगदाणे वगैरे आहे ना बघायला किती भारी वाटते बघा मित्रांनो.
तर अशा प्रकारची आहे ना रेसिपी तुम्ही पण एकदा घरी करून बघा, विकतच्या भडंग सारखं लागतंय मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपला भडंग रेडी झालेला आहे. तर आता आपण काय करूया, टेस्ट रिव्ह्यू घेऊया. मित्रांनो, आता आपण काय केलेलं आहे, एका प्लेटमध्ये ना छानपैकी आहे ना भडंग सर्व करून घेतलेला आहे. तर आपण जोडीला आपण आहे ना बघू शकता टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. तर आता काय करूया, आपण छान असा लिंबू पिळून घेऊ. लिंबू पिळून झाल्यानंतर काय करू, थोडंसं मिक्स करूया आणि एक दोन घास खाऊन बघूया आपण. मित्रांनो, दिसायला तर खूप सुरेख दिसत आहे, आता आपण खाऊन बघूया. मित्रांनो, एक नंबर लागत आहे. तर ह्याच्या जोडीला कांदा खाल्ल्यानंतर ना खूप मजा येते. कांदा पण खाऊया. एक नंबर मित्रांनो, सांगलीत आल्याचं फील झालेलं आहे, एक नंबर.